चला आता काका नाकांनी जो सोललेला लसूण आहे ना तो लावायला आम्ही दोघी चाललोय. आणि ह्या पिशवीमध्ये लसूण आहे आणि तो लसूण घेऊन आता जवळजवळ साडेतीन वाजले, तर चाललोय आता लावायला. आल्यानंतर अक्काने स्वयंपाक केला, चपात्या राहिल्या होत्या तिच्या आणि जवळजवळ साडेबारा वाजले होते <laughs> तिला. आम्ही एवढ्याकडे घेऊ गेलो होतो ना, स्वयं मी स्वयंपाक करून गेली होती, पण जेवणातून आलो ना तेव्हा जेवण केलं, मग आकाने केलं, मग लसूण सोलत होते ते.
तिकडून वावर नव्हतं केलं.
लसूण सोलणे म्हणते ना, बी तयार करत होते, लसणाचं बी तयार करत होते.
हम्म.
आणि मग फायनली आपण बी तयार बी घेऊन चाललेलो आहो. पा मंडळींनो, तिथून ते इथपर्यंत झाले लावून त्यांचं, त्या गेल्या. तर आता आम्ही लावणार आहे पुढचं. तर चला आता घेतो लावून.
लावलंय ना
हे काय
हा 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 ही काडकी उभी करेल तिथलं काय.
इथं लावला का तिथून? नाही नाही, त्या कड्यापासून लावला का?
हा ही
पिंटे तू इथं बस.
ध धणे पण लावायचे, काय लावायचं?
या इकडे या का
धणे मेथी.
धने आणि मेथी या काडकी पासून लागली या.
हां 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 ते काय मी बरोबर ठेवलं आहे ना, बरोबर ठेवलं ना, ते काय दिसतंय ना ते वडलेलं.
पिंटे नाही तर तू मागे. हा
हा
<laughs> काडकी पण लावली, पण ते दिसलं मला, काडकी नाही दिसली.
ती म्हणे थोडी मेथी आणि धने घेऊन या, म्हणलं मग आणतो.
मला असं वाटतं हा कंटिन्यू करावं पुन्हा, कारण आता हा लय मोठा होईल.
सहा सात वाजेपर्यंत लावू लागू.
आठ झालं मावलं फार
पाण्याला
फवारा मारला. आता उद्या सकाळी लवकर येतो गावाला मारायला.
हा हा.
थोडंसं लांब लांब.
ये बाई, यायचं वरती करायचं बरं का पिंटे.
हम्म माहिती ना.
तिला म्हणलं तू तू करपत, मी आलोच गावातून, मी गेली भाजी घ्यायला काही मी तरी याच्यात कोळपा हाकलं.
हो नाही, घरी गेल्या काही नाही चहा प्यायला.
नाही नाही त्याची काय तलब नाही हा एवढी.
लसणाचा औषधी गुणधर्म असून मनुष्याच्या शरीरातील काही रोगाचं नियंत्रित करण्यास याचा फार उपयोग होतो. कंदवर्गीय पिकामध्ये भारतात प्राचीन काळापासून व जगात एक महत्त्वाचे मसाल्याचे पीक म्हणून उपयोग केला जातो. भारतात मध्य प्रदेश, गुजरात, ओरिसा, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र ही राज्ये लसूण लागवडीत आघाडीवर आहे.
महाराष्ट्रात पुणे, नाशिक, धुळे, अहमदनगर, जळगाव व सातारा हे लसूण पिकवणारे प्रमुख जिल्हे आहेत. नियमित लसूण सेवन केल्यानंतर शरीरास काय फायदा होतो? तर रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. लसणामध्ये असलेले ॲलिसिन पांढऱ्या रक्तपेशीची क्रियाशीलता वाढवते, ज्यामुळे संक्रमण आणि हानिकारक रोगजनकापासून शरीराचे संरक्षण होते. त्यानंतरचा दुसरा फायदा हृदयविकाराचा धोका कमी करतं. त्यानंतरचा तिसरा फायदा रक्तदाब नियंत्रणामध्ये राहते, वजन कमी करण्यास मदत होते आणि मधुमेह नियंत्रित करते. आता हे मेथी मेथी पण लावायची आपल्याला आणि धणे पण लावायचे. आता शेवटचा फायदा मधुमेह नियंत्रित करण्यास मदत करते. लसूण असा आहे की मधुमेहासाठी अत्यंत गुणकारक आहे. लसूण खाल्ल्याने रक्तातील इन्शुलिनची पातळी वाढते, त्यामुळं लसूण मधुमेहासाठी अतिशय उपयुक्त आहे. आता याचे एवढे फायदे ऐकल्यानंतर खूप सारा काय लसूण खायचा नाही, तर प्रमाणामध्ये खायचा, कारण त्याचे फायदे पण आपल्याला व्यवस्थित मिळतात. जास्त खाल्ल्यानंतर काय होतं, त्याचे दुष्परिणामसुद्धा होतात. तर चला आता आमचं दोघींचं इथपर्यंत चालू आहे. आणि
मोबाईल ठेवायला का? शूटिंग चालू आहे का त्यात?
नाही, बंद आहे.
बंद आहे का?
हो,
लय कुसाळ बरं त्याला.
बंद केलं, बंद.
आता बस पाठी माग माग खो खो.
लयच अंतर होत हा.
माझं मग लई जवळजवळ. तुम्हाला गाणं येतं का?
नाही बाई, मला काय गाणे गुणे काय येत नाही.
आहे आहे जुन्या पिढीतल्या का काय?
पारंपरिक गाणे, पारंपरिक जात्यावरचे गाणे.
आता वरचे गाणे कोणाला येते? मावशीला येईल.
नाही ना मला.
हा.
भाजी याची काय बाई, कवळी का?
हा, रोपाची.
लसणाला भुसभुशीत व्हावा पाहिजे.
चला आता कामाला आणखीन एक जोड आलेला आहे, म्हणजे आता आम्ही तिघीजणी झालेलो आहोत आणि आपलं थोडंसं राहिलेलं आहे. तर तुम्हाला लसणाविषयी मी बरीचशी माहिती देणार आहे ह्याद्वारे, तर जरूर ऐका. तर चला, लसूणामध्ये कोणकोणते घटक आढळतात? तर vitamin C, zinc, calcium, लोह, potassium, magnesium, vitamin E, vitamin K आणि मॅग्नेशियमची थोडीशी मात्रा यामध्ये असते. तर चला लसणासाठी हवामान कसं हवं आपण ते पण पाहूया. तर सपाट मैदानी भागामध्ये लसणासाठी उपयुक्त हवामान ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये असते.
लसूण पीक थंड हवेस प्रतिसाद देते. आता जसा गहू हरभरा यास थंड हवामान हवे अगदी तसंच. यामुळं ऑक्टोबर महिना हा उत्तम मानला जातो. पण यंदा कुठं थंड हवामानचं प्रमाण होतं बरं ऑक्टोबर महिन्यामध्ये, तसंही म्हणा. आता अशीच दिवाळीची आमची कामं चालू होते, पाहुणे होते, यात ऑक्टोबर महिना कधी निघून गेला कळलं पण नाही. आणि मग लसूण काय ऐन दिवाळीमध्ये आम्ही सोलून ठेवला असल्यामुळे आता आपण तो लावणार आहेत. आता ह्या महिन्यात काय होईना, तशी बरीच थंडी वाटते. तसं तर महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वसाधारण ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या लसणाची लागवड केली जाते. आता हे कशाला?
ते माती वाढून घेतली ना, ते थोडं डिल्ल करतो ना पुढं.
तर लसूणसाठी जमीन कशी हवी? लसणाचा गड्डा जमिनीत पोसत असल्यामुळे त्या वाढीकरिता पाण्याचा निचरा होणारी अशी भुसभुशीत आणि कसदार जमीन लागते. जास्ती क्षारीय व लावणीय जमिनीत उत्पादन कमी होतं. मध्यम काळ्या अशा जमिनीमध्ये सेंद्रिय खताचा चांगला पुरवठा करून लसूण पिकाचं जास्तीत जास्त उत्पादन घेता येतं. आता लसूण लावल्यानंतर याची आंतरमशागत आणि तणनाशकाचा वापर कधी केला पाहिजे? तर बघा, लसूण लागवडीनंतर सुरुवातीच्या काळामध्ये कसं रोपांची वाढ हळूहळू होत असते आणि तसं दोन रोपामधील अंतर हे कमी असल्यामुळे खुरपणी करताना रोपांना इजा होण्याची जास्त भीती असते. मग आता सुरुवातीला रोप जर बारीक असल्यामुळे खुरपणीसुद्धा उरकता येत नाही. अशा परिस्थितीत रासायनिक तणनाशकाचा वापर करणं योग्य ठरतं. तर चला प्रत्यक्षात तुम्हाला दाखवते लसूण कसा लावला जातो, म्हणजे त्याची लागवड कशी होते. तर चला, आता लसूण कसा लावला जातो बघा. आधी आता बरेचसे नवीन आपले आलेले नवीन सबस्क्रायबर, तर त्यांच्यासाठी पुन्हा एक हे प्रत आम्ही म्हणजे बरेच असे व्हिडिओ काढलेले आहे ते. तर चला, हे असं काय करावं लागतं, हा एवढासा वाफा केल्यानंतर इकडून इथपर्यंत, तर मग आता हे खुरपेने असं सरळ ओळ करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये लसूण. तर आता ही बाजू इथून फुटणार आहे आणि ही बाजू वरती धरायची आणि हा खालची बाजू अशी धरायची, पण याचं सालपट काढायचं नाही, सालपट सहित लावायचं. सालपट काढलं तर येत नाही लसूण. तर असं बरोबर अंतर घ्यायचं पाच पाच बोटांचं. आकाने लई जवळ लावलं आहे. हे अक्का, मी एवढ्या लांब लांब लावेले,
ते म्हणलं जवळ घ्या लांब.
मी लांब लांब लावेले,
जवळ घ्या म्हणलं.
मग ते काय कांदे का? कांदे मोठा होतो, एवढा मोठा होणार, याच्या पुढं काय होणार?
मी ते लांब लांब लावले. आता
आधी लांब लांबच लावला बाई एकदम.
त्यांनी वरम्याला पण लावले अक्का,
मग तुम्ही कितीक लावलंय? याच्या आत लावलंय का? इथपर्यंत लावलंय.
वरम्याला पण लावले. अक्का अक्काने नाही लावेल.
इथं लावलं बाई मी.
नाही ना, वर मी तिकडं
इथं इथं
हे इथं इथं वरती पण लावायचे.
पाठीमागं लावलंय ना, तेव्हा इथपर्यंत
पर वर लावायचं.
हा हा
लावलंय.
वर नाही लावायचं.
एवढं अंतरावर लावलंय ना.
हा मी पण तेवढंच अंतर अक्का तुला जवळ लावू राहिली असते. याने काय होतं, गवत काढलं जातं, माती भुसभुशीत केली जाते. तर अशा पद्धतीचं असतं. सायकलीचं चाक असतं, पाठीमागं एक सपाट पट्टी असते, मग ते जोर लावून करावं लागतं. ते ते काही सिंपल काम नाही आहे, त्याला ताकदही भरपूर लागते. तर ही कोळपणी असते, ही कोळपणी सोयाबीनच्या वेळेस. आता हा मका आहे ना, मकामध्ये गवत जर काढायचं ठरलं ना तर बरोबर अशी ही कोळपणी घेऊन जायची. हे अंतर अगदी छोटं असतं बघा, पाठीमागची पट्टी केवढीशी दिसते, हे एवढी एवढीशी. आता हे सपाट करून आता हे गवत पण निघतंय आणि माती पण भुसभुशीत होते. अशा पद्धतीने आता ही चालू, याला म्हणतात कोळपणी. आणि मग या वाफ्यात काय लावायचंय?
त्याच्यात आहे ना आता काय करू,
हो, यांचा रोप जर भेटला ना
रोप भेटलं तर लावू मग.
हो तोपर्यंत मग लावता येईल.
हां हां कांदे लावायचं. तर कांद्यासाठी चाललंय, म्हणजे ते पण आम्हाला कसं रोप मिळण्यावर आहे, असं नाही रोप मिळण्यावर आहे हे. तर आपले आता ह्या याच्यामध्ये काय होणार आहे, हा लसूण लसूण होणार आहे आणि याच्यामध्ये उरली जागा तर त्याच्यात धणे पण होतील आणि मेथी पण करायची आपल्याला भाजीला होईल. नाही मागच्या वेळेस आम्ही केला होता ना, मागच्या वेळेस केला होता मेथी, इतकी मावा इतकी मावा, त्याला फवारा नाही काही नाही.
मग एक दोन भाज्या खाल्ल्या ना.
हो
नंतर जा पडला का
लय पाणी दिलं म्हणून झालं असं ना. कशामुळं फ का आभाळ होतं म्हणून,
का का काय सारखे पाणी.
आभाळामुळं ना.
शेपू होती, वावा वाजता हावरी होती, हावरी झाली मला अजून बर.
ते आत भाव किती लागायचे
एवढं एवढं तर काकाने उपटून टाकली ती हावरी, म्हणे काही लायची. मी लावली तर अजून वर झाली पांढरी हावरी. तर इलाज मी इलाज नव्हता करीत, आता का आम्ही लावली त्यांना जमीन त्याच्यातून काढल्यानंतर भुईमुग झाला आठ नऊ गोण्या.
हिवाळ्यात, हिवाळ्यात ते उन्हाळा.
अजून भरपूर आहे हे, याच्यात आहे अजून बी, अजून याच्यात आहे. चला आता मी जाते पुढं घेऊन.
देखळ ते वेली एकावर.
हा झालं मग एवढंच राहील.
हा.
तर आज आपल्याला सूर्यदर्शन जर भेटलं ना तर भेटेल बरं का. पण आता काय आहे, आभाळामध्ये मी तुम्हाला म्हटलं तर दाखवीन, मी मागच्या वर्षीच म्हटलं तर दाखवीन, पण काय आहे, आता आभाळ पण आहे आणि अजून बरंच सूर्य बुडायला अजून भरपूर टाईम आहे. आता कुठं साडेचार चार वाजले असतील. बाया आपली म्हणजे गव्हाचंही नुकसान केली डुकरांनी थोडीफार, तिकडं त्यांचं रोपही गेलं. बाया इथून मागं काही डुक डुकरं दिसले नव्हते, पण आता यायला लागले डुकरं. आता त्यांची जन त्यांची संख्या वाढली. आता डुकरं मग काय खराब करत असतील, नाही की नाही?
मग करताय.
बाबासाहेबाला म्हणा राखण करीत बसा.
त्यांनी रात्री फटाकडे वाजवले वाटतं.
हा तेच म्हटलं, मला वाटलं वाघच आला का काय, आणि असं वाटलं की सोमात्याचेच आले.
बस म्हणा राखण.
आज संध्याकाळी आम्ही येणार आहे, आता आम्ही फटाकडे घेऊन येऊ. टाकी भरायची ना.
काय करायचं?
मी टाकी भरायची, उद्या गावाला फवारा मारायचा आहे.
किती वाजता लाईट येते काय?
आठला का नऊला येते.
आणि डुकरं पण येतात ते काय करा.
नाही येत कोणाच बाई.
मग रात्री फटाके वाजवले त्या भावान त्यांनी, आणि तरी पण केली काय करायची ती नुकसान करूनच गेले ते डुकरं. बाया लईच काय खरं नाही या डुकरांचं. एक तर वाघ, एक डुकरं.
वाघ नाही गे बाई, नुसते बोंब काय वाघ
वाघ नाही मग ते खाल्ले कसे काय शाळ्या मागचे.
आला असतं ते सरळ गेलं.
तर तो माणूस आला होता तो मळ्यातला तो,
लोक अशाच अफवा घाबरून. आता कधी आपल्याला खरा वाघ आला हं
आणि मग याला कसा काय दिसला? सोयाबीनचे जे करणारे पोर आहे त्यांना कसे काय दिसले रात्रीचा वाघ त्यांच्याच एखादा म्हणजे काय
असेल एखादा पण मग एवढ्या दणक्यात काय राहत.
मग असं आहे का? चला आता तिथून तर इथपर्यंत तिघींनी केलंय. त्यांनी आधी पहिल्यांदा अर्धा केला होता, आलो थोडंफार केलं आम्ही, आता संपलंय हे, एवढं एवढंसं राहिलंय.
काल त्याला बरेच दिवस झाले ना सोडून असं बसलं सोने नाही
हे बघा आपलं हे गावाचं.
सोन.
आता हे बघा डुकरांची पावलं, कसं अजगळ विजगळ करून ठेवलंय डुकरांनी. इथं पण ते हे असं नुकसान करतात डुकरं. हे डुकरांचे पाय सगळे. हे किती मोठा पाय आहे. चला आता याचं हा छोटा भाऊ याचं चालू आहे. लसणाचा बराच मोठा वाफा आहे बापरे. ते एवढा लसूण येतो भरपूर. मी तर म्हणते आपला जो जुना लसूण आपण अक्का मागच्या वर्षी लावला होता तो एवढा एवढाच असेल का ग? हे की नाही, इतकंच असेल ना लसूण मागच्या वर्षी लावलेला? कोणता कमी असेल? हा
तो कमीच होता ना, एकच होता.
हा तो एकच वाफा होता. हा खूप भला आहे, भला मोठा झालेला आहे. आता यानंतर धणे लावायचे ना, धणे आणि मेथी ती याच वाफ्यात लावायची ना. हां हा धणे येते तिकडे.
झालंय, धने लावायचे, धने लावून झाले का पुढं मग मेथी टाक.
चला आता धणे लावायचे आहे आपल्याला.
हा कोकून द्यायचे का
हो, काय ते पाण्या पुढं करपून जातील ते.
मग?
तर आता हे धणे लावायच्या वेळेस बघा कसे कोथिंबीर, धणे म्हणजे कोथिंबीर येते, तर त्याचे टरकलं दोन फाळ्या करावं लागत आहे अशा पद्धतीने.
फाळ्या काय व्हायचे आता त्या त्या काय
<laughs> हा
बस
तरी डायरेक्ट
ना, नाही व्हायचे तसेच दे.
एवढ काय जास्त ना
असे घ्या, असे आवडले.
एवढं घेऊ.
आता धणे कसे लावायचे असे जसे लसूण लावले ना त्या पद्धतीने, फक्त पुंचका पुंचका टाकायचा असा.
हा असे. हम्म एवढं मातीत का ते असं बसल ना दाबून.
कसं आहे, पा पाणी दिल्यावर ते जाईन वाहून वर पाड्या का याला वर तर मग चिमण्या खाते.
नाही जाणार. मी घरी मिरच्या लावेले नळाच्या पाण्यावर, त्याला किती मिरच्या येते.
बरं.
हा नळाला पाणी येतं ना आठ दिवसातून, पाणी भरलं का भरलं.
चला आता सूर्य पण बराच कडाला आलेला आहे आणि जवळजवळ पाच वाजलेले आहे. कोळपणं यंत्र पुढं असं चाक आहे आणि ही पहा ही पट्टी अशी असते आणि ह्या पट्टीनी
जेवणावालीला धाक पडला असं.
कोळपायचं असं, म्हणजे अशी माती भुसभुशीत झाली, गवत निघालं का त्याला म्हणतात कोळपणी.
घरी काय कर
आता राहिलं थोडंसं धन,
ते काय.
सोयाबीन आहे ना उगू राहिली इथं, आपली सोयाबीन होती ती.
थोडा.
चला आता लसूण लावून झाला, धणे पण लावून झाले. आता हे फोकायचं आहे मेथी.
असं हातात धरायचं आणि असं असं टाकायचं, याला फोकणं म्हणतात. कांद्याचं बी पण असंच टाकतं ना
हा
रोप बनवायला. तर ही आहे आपली मेथी. आता याच्यानंतर काय करतील, हे आता टाकून दिलं ना बी, आता ते खुरप्याने असं वर खाली करायचं आणि हे बी बीज बुजून द्यायचं. त्याचं काय होतं, मुंग्या विंग्या खा खातात याला. मेथीला कोणी मुंग्याही खात नसन कडू म्हटल्यावर.
दाटच राहू द्या.
दाट.
हा, ते काय रोप आहे का एवढं पातळ पातळ आहे?
अगं ती चांगली लेकरोळीवाडी होईल ना.
दाट राहू द्या. काय नाही, झाली का लगेच दुसरी टाकून द्यायची.
अशी दाट दाट. तर चला, मला एका दादाची कमेंट आली होती की मेथीची लागवड कशी केली जाते. तर अशा पद्धतीने ही फोकरली जाते, याला फोकणी असं म्हणतात, जे हाताने. चला, इकडं मेथी फोकू राहिले तर इकडं धणे लावू राहिले. तर हे हाताने लावणं याला लावणी म्हणतात आणि तिकडं असं पसरवणं म्हणजे एक प्रकारचं उधळलं जातं, त्याला फोकणे म्हणतात.
गेली कांद्याची बी येत मग रोप कांद्याची भाजी.
सूर्य कसं दिसतंय आणि मस्तपैकी आपल्याला हा एवढा जो प्लॉट आहे हा दिसल मेथीचा, इथून दिसन हा धणेचा आणि तिथून पुढं सगळा लसूण. लसूण जास्त प्रमाणात आहे, फक्त डुकरांनी व्यवस्थित ठेवला पाहिजेत. <laughs> हा ना, बाकी काय मग कुठून आले डुकरं काय माहिती आमच्या इकडं. अच्छा, म्हणजे आता आता ही खुरप्यानी करण करण्याऐवजी डायरेक्ट
रावायला कोण नाही.
पहिला तर जाग्या
कोळपणीनी वर खाली करू राहिले अशा
हम्म.
खुरप्याने.
पद्धतीने.
करताय खुरप्या.
खुरप्यानी येतं करता म्हणा, पण मग हे असं पटकन होऊन जाईन हे, ते खुरप्याने खूप टाईम लागतो.
हा हा आपण जे हा.
हे काय आता एक इकडून फिरवला आणि एक तिकडून फिरवला, झालं, लगेच बी हे जातं खाली. बरोबर आयडिया सुचतात हे की नाही. <laughs> शेतामध्ये काम करायचं म्हटलं तरी काही काही गोष्टी आयडियाने पण करावं लागतं, पटकन होतं आहे असं. तर आता हे आपलं मेथीचं पण झालेलं आहे आणि इकडं बघा आपला मका चौबाजूकडून हिरवं हिरवंगार आणि इकडं आपला हा गहू. आज गव्हाला पाणी भरायचं आहे यांना. चला मग आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. आणि सूर्य अगदी ढगात गेलेला आहे. Bye bye.